नमस्कार मित्रांनो, स्वस्तिक ट्रेडिंगमध्ये स्वागत आहे. तारीख आहे एकतीस एक दोन हजार चोवीस, अकरा वाजून तीन मिनटं झालेले आहेत. आपण बँक निफ्टीमध्ये इथे सेल साईडला जाणार आहोत. दहा पंचेचाळीसची जी कॅन्डल आहे त्याचा लो आहे सेहेचाळीस दोनशे पस्तीस, दोनशे पस्तीस ते दोनशे तीस ठेवतो. ऑर्डर प्लेस केलेली आहे सेहेचाळीस दोनशे तीसला सेलिंगची, पाहू शकताय. ऑर्डर येते का आपण बघूया. थोडंसं ड्रॉइंग करतो पटकन, मी एंट्री घेतली कारण ऑर्डर मिस व्हायला नको. दोनशे तीस आहे. टार्गेट तुम्ही बघू शकताय कसे कसे केलेले आहेत तुम्ही. सेहेचाळीस शून्य सत्तरचा टार्गेट आहे पहिलं.
ऑर्डर बघून घ्या, चार्टवरती पण एकदा बघून घ्या. दहा पंचेचाळीसच्या कॅन्डलला आपण पेंडिंग ट्रेड लावलेला आहे सेहेचाळीस दोनशे तीसला. ओके, एक्झिक्यूट झाला की मी तुम्हाला अपडेट करतो, तोपर्यंत राहा कंटिन्यू. एंट्री लेवल आपली थोडीशी परत अजून वरती घेऊन ठेवलं जातो मी. कॅन्डल टाईम आहे साडे अकराचा, बघून ठेवा. लो आहे त्याचा तीनशे चाळीस, सेहेचाळीस तीनशे चाळीस. सेलिंगचे ऑर्डर आपण शिफ्ट केली साडे अकराच्या कॅन्डलला. ऑर्डर पण आपण चेंज केले, दोनशे तीसला होते ते तीनशे पस्तीसला ठेवले. कॉल ॲक्टिव्ह झाला की तुम्हाला अपडेट देतो. कॉल ॲक्टिव्ह झालेला आहे आपल्याला, तुम्ही बघू शकता. एक मिनिट ऑर्डर बुकमध्ये दाखवतो. ओके, आणि सेवन थाउजंड अप्रॉक्स कधी प्रॉफिट आहे. आणि त्याच्यानंतर त्याचा टार्गेट लावलेला आहे सेहेचाळीस शून्य सत्तरला. ओके, इथं बघू शकता तुम्ही सेहेचाळीस शून्य सत्तर टार्गेट खूप मोठा आहे. वन is to वनचा तुम्ही पाहू शकताय. आपली एंट्री कॅन्डल ही होती, चेंज केलेली आपण. इथे दाखवतो तुम्हाला परत, नाही तर कन्फ्युजन तुम्ही म्हणताल की काहीतरी फेक दाखवतोय. तीनशे चाळीस आहे तर ते तीनशे पस्तीस केली होती, पहिली इथं होती, पण इथं आपली ट्रिगर झाली नाही म्हणून आपण वरती गेलेलो आहोत. ओके, त्याच्यानंतर याचं वन is to one म्हणजे ऑलमोस्ट इथपर्यंत असणार आहे. तर आपण हे टार्गेट थोडंसं शिफ्ट करूया या पॉईंटपर्यंत आणून आपण एकशे नव्वदपर्यंत, ठीक आहे, सेहेचाळीस एकशे सेहेचाळीस एकशे नव्वदपर्यंत. आणि ऑर्डर बुकमध्ये पण टार्गेट अपडेट करूया सेहेचाळीस एकशे नव्वद.
ओके, तरी पण फोर थाउजंड प्रॉफिट आहे. रिव्हर्सल सेटअप घेतलेला होता. सकाळी मी थोडंसं बाहेर होतो त्यामुळं. तर रिव्हर्सलमध्ये पण आपल्याला सेवन थाउजंडपर्यंत प्रॉफिट दाखवून गेलेला आहे. आपण बघूया पुढे काय होतंय, टार्गेटपर्यंत टच करतोय की नाही आहे. ठीक आहे ना. प्रॉफिट बघू शकता तुम्ही, आठ ते नऊ हजाराचं प्रॉफिट आहे, रनिंग प्रॉफिट आहे. अकरा हजाराचं झालं, बारा हजाराचं झालेलं आहे. One is to one done झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. कॅन्डल कशी चाललेली आहे इथे. पंधरा मिनिटाचा चार्ट आहे. येस, टार्गेट एकशे ब्याऐंशी मारला आहे, टार्गेट आला असणार आहे शंभर टक्के. सतरा हजारपर्यंत प्रॉफिट गेलेला आहे छानपैकी. पहिला ट्रेड सकाळचा जरी मिस झाला असला तरी आपण रिव्हर्सल शोधला परत. एवढ्या पॉझिटिव्ह मार्केटमध्ये रिव्हर्स ट्रेड घेतलेला आहे आपण. त्याच्यामध्ये आपण तुम्ही इथं पाहू शकता सेहेचाळीस तीनशे पस्तीसला आपण सेलिंग ऑर्डर घेतलेली होती. त्याच्यानंतर टार्गेट प्राईस आपण फिक्स केली होती, थोडीशी मॉडिफाय केली सेहेचाळीस एकशे नव्वदला. त्याच्यानंतर प्रॉफिट तुमच्या समोर आहे, सतरा हजारचा प्रॉफिट अराउंड झालेला आहे इथे. ओके, त्याला म्हणतात रिव्हर्सल सेटअप. एंट्री पॉईंट आणि तुम्हाला परत एकदा दाखवून घेतो. साडे अकराच्या कॅन्डलला आपण एंट्री घेतली होती आणि साधारण बारा पंधराला च्या कॅन्डलला आपला कॉल पूर्ण झालेला आहे रिव्हर्सल सेटअपप्रमाणे. ओके, तर तुम्हाला आमचे व्हिडिओ जर आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जावा. आणि तुमच्या तुम्ही जर नसेल पाहत तर तुम्ही कुठल्या तुमचा फ्रेंड वगैरे सर मित्र असेल तर त्यांना तुम्ही प्लीज आमचे चॅनल तुम्ही शेअर करा आणि नीट पहा की कुठं कसं मी शिफ्ट करत जातो किंवा म्हणजे रिव्हर्सल शोधण्यासाठी. असं काही मी पण कोणी देव नाही आहे, पण रिव्हर्सल सेटअपवरती मी आवडतं मला काम करायला. आता तुम्हाला मी सांगितलं की पहिले इथं एंट्री घेतलेली होती, त्यानंतर इथे शिफ्ट झाली आणि त्याच्यानंतर तो कॉल ॲक्टिव्ह होऊन आपल्याला प्रॉफिट पण देऊन गेलेला आहे. असंच लॉजिक आहे. ओके, व्हिडिओ परत एकदा सांगतो, व्हिडिओ आवडत असल्यास लाईक आणि शेअर करत जावा. आपल्या मराठी माणसांना सपोर्ट करा, एवढंच सांगेन, बाकी काही नाही. संध्याकाळी भेटू कमोडिटीच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.